Krantijwala न्यूजमध्ये अश्विनी आपले स्वागत करीत आहे. सदर बातमी अशी, डॉक्टर सिंह मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल अनाधिकृत, कारवाई करण्यास मुख्याधिकारीची टाळाटाळ, रिपाई करणार मुख्याधिकारी कार्यालयासमोर हलगीनाद आंदोलन. जेजुरी संपूर्ण महाराष्ट्राचे कुलदैवत म्हणून जेजुरी सर्वत्र सुपरिचित आहे. या ठिकाणी बहुविध प्रांतातून प्रदेशातून लोक वास्तव्यास आहेत. व्यवसायाच्या निमित्ताने येथे देशाच्या कानाकोपऱ्यातून येऊन लोक उदरनिर्वाह करीत आहेत. तसेच काहीशा प्रकारे वैद्यकीय क्षेत्रातील कोणतीही पदवी संपादन न करता कोणत्या तरी डॉक्टरच्या हाताखाली कंपाऊंडर म्हणून शिकलेल्या व जुजबी ज्ञान असणाऱ्या व्यक्तीने मल्हार नगरीत दवाखाना नव्हे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल सुरू करून लोकांच्या जीवाशी खेळण्याचा प्रकार सुरू आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की जेजुरी येथे डॉक्टर सिंह मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल या नावाने जेजुरी पंढरपूर पालखी महामार्गालगत हॉस्पिटल सुरू आहे. पूर्वी छोट्या स्वरूपात जुन्या जेजुरी येथे एका खोलीत हे सुरू होते. आता मात्र एखाद्या मल्टीनॅशनल हॉस्पिटलला लाजवेल अशा स्वरूपात हे हॉस्पिटल सुरू आहे. या हॉस्पिटलचे रजिस्ट्रेशन झालेले नाही अशी अधिकृत माहिती जेजुरी ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी यांनी दिलेली आहे. त्याचबरोबर या हॉस्पिटलच्या इमारत बांधणीसाठी जो आवश्यक बांधकाम परवाना नगर परिषद यांच्याकडून घ्यावा लागतो तो देखील घेतलेला नाही असे मुख्याधिकारी यांनी लेखी दिलेले आहे. अशा प्रकारे अनधिकृत स्वरूपात सुरू असलेल्या हॉस्पिटल व कारवाई करावी यासाठीचे निवेदन रिपब्लिकन पक्षाचे तालुका अध्यक्ष पंकज दिवार यांनी मुख्याधिकारी यांना दिले होते. परंतु हेतुपुरस्सर मुख्याधिकारी चारुदत्त इंगवले यांनी या निवेदनाला केराची टोपली दाखवलेली आहे. याबाबत वारंवार विचारणा करून देखील या हॉस्पिटलवर कारवाई करण्यास सदस्य मुख्याधिकारी टाळाटाळ करीत आहेत. माणसाच्या आरोग्याशी म्हणजे जीवनाशी निगडीत असलेल्या बाबतीत देखील अधिकारी वर्ग आर्थिक हित संबंधापोटी टाळाटाळ करीत असेल तर या अधिकाऱ्यांना वठणीवर आणण्यासाठी लोकशाहीच्या मार्गाने गुरुवार दिनांक 23 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजता सर्व रिपब्लिकन कार्यकर्त्यांच्या वतीने हलगीनाद आंदोलन करण्यात येणार आहे असे प्रसिद्धी पत्रकाद्वारे पंकज दिवार यांनी सांगितले.
जय भीम. मी पंकज दिवार, पुरंदर तालुका रिपब्लिकन पक्षाचा तालुका अध्यक्ष. महाराष्ट्राचे कुलदैवत असलेल्या जेजुरीच्या नगरीमध्ये डॉक्टर सिंह मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल या नावाचा अनधिकृत दवाखाना सुरू आहे, ज्या दवाखान्याला इमारत बांधणीसाठी नगर परिषदेने कुठलाही परवाना दिलेला नाही असं लेखी उत्तर मुख्याधिकारी इंगवले साहेबांनी दिलेलं आहे. त्याचबरोबर जेजुरी ग्रामीण रुग्णालयाकडे चौकशी केली असता त्यांच्याकडे या हॉस्पिटलच्या त्या ठिकाणचा परवाना नाही आहे. आणि सदरचा जो डॉक्टर तपासणी करताना आम्ही पाहिलेला आहे, ज्याचे व्हिडिओग्राफ्स, फोटोग्राफ्स आमच्याकडे आढळून आहेत, त्यामध्ये जो सिंह डॉक्टर आहे याच्याकडे कुठल्याही डिग्री नाही, असा बोगस डॉक्टर जेजुरीमध्ये कार्यरत आहे की ज्याच्यामुळे माणसाच्या जीवनाशी खेळण्याचा हा प्रकार जो आहे त्याला कुठेतरी आळा बसला पाहिजे. म्हणून जेजुरीचे मुख्याधिकारी इंगवले साहेबांना आम्ही वारंवार पत्रव्यवहार केला, परंतु त्यांनी याबाबत कुठल्याही प्रकारची सदरच्या दवाखान्यावर कारवाई केलेली नाही. सदरची बिल्डिंग ही अनऑथराइज्ड आहे, त्याला कुठले बांधकाम परवाना नाही, हॉस्पिटललाही नाही, त्या डॉक्टरही त्याची डिग्री नसलेला आहे. असे असताना देखील त्याच्यावर कारवाई होत नाही, याचा अर्थ त्याला फार मोठा कोणता तरी वरदहस्त असल्याचं आढळून येतंय. तर त्यासाठी 23 जानेवारीला सकाळी 11 वाजता जेजुरी नगरपालिकेसमोर आम्ही घंटानाद आंदोलन करणार आहोत, हलगीनाद आंदोलन करणार आहोत. तर या ठिकाणी रिपब्लिकन कार्यकर्त्यांनी बहुसंख्येने सामील व्हावं आणि जो डॉक्टर लोकांच्या जीवाशी खेळतोय त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे, ही आपली प्रमुख मागणी असेल. जय हिंद.